नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण एकदम चमचमीत अशी रेसिपी बनवतोय, ते म्हणजे बटाट्याचे काप. जेवणाची चव वाढवणारे ही भाजी असेल तर एक चपाती तुम्ही जास्तच खाल एवढी टेस्टी लागते. याचबरोबर जर डाळ भात खायचा असेल तर तोंडी लावण्यासाठी सुद्धा अप्रतिम अशी ही भाजी आहे. बनवायला फार सोपं आहे, अगदी 5च मिनिटांमध्ये बनते. तर लगेचच सुरुवात करूयात रेसिपीला, पण त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर पहा, बटाट्याचे काप करून घेण्यासाठी इथे एक मी बटाटा घेतलेला आहे. हो बटाटा मी स्वच्छ असं धुवून घेतलेला आहे. तुम्हाला किती प्रमाणामध्ये याचे काप बनवायचे आहेत त्याच्यानुसार बटाटा घ्यायचा आहे. आता या बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. तर पहा, इथे मी बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. साल काढल्यानंतर आता या बटाट्याचे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. तर इथे मी चाकूच्या साहाय्याने हे काप कापून घेते. जे बटाट्याचे स्लायसर असतात, आपण जे वेपर्स पाडतो त्याने अगदी पातळ पडतात, त्यामुळे त्याने करायचं नाही. अशा प्रकारे चाकूनेच करायचं आहे, म्हणजे हे जे काप आहेत ते खूप जास्त पातळ बनत नाहीत आणि अगदीच खूप जाडसर ठेवायचे नाहीत. पहा, अशा प्रकारे हे काप करून घ्यायचे आहेत. हे पहा, आता अशाच प्रकारे हे सगळे काप कापून घेऊयात. तर पहा, इथे मी सगळ्या बटाट्याचे काप कापून घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे काप बनवलेले आहेत. आता हे जे काप आहेत ते मी दुसऱ्या एका भांड्यामध्ये पाणी घेतले, त्याच्यामध्ये ठेवून घेऊयात आणि या पाण्यामध्ये हे बटाट्याचे काप धुवून घ्यायचे आहेत. या पाण्यामध्ये धुतल्यानंतर बटाट्याचे काप आहेत ते थोडेसे आपल्याला सुकवून घ्यायचे आहेत. तर आता ते सुकवून घेऊयात. इथे पहा, बटाट्याचे काप पाण्यातून काढून मी ते सुती कापडावरती ठेवलेले होते, त्यामुळे पहा लगेचच हे काप सुकलेले आहेत. अशा प्रकारे थोडेसे कोरडे करून घ्यायचे, म्हणजे याला खूप जास्त पाणी सुटत नाही. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, थोडासा गरम मसाला, अर्धा चमचा लाल मिरची पावडर. इथे तुम्ही मसाला तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता. मसाले घालून झाल्यानंतर हे सगळे मसाले बटाट्याच्या कापाला व्यवस्थित असे लावून घ्यायचे आहेत. छान असे एक जीव होईपर्यंत हे मिक्स करून घ्यायचे. तर पहा, आपण बटाट्याचे काप आहेत ते सुकवून घेतलेले होते, त्यामुळे पहा याला खूप जास्त पाणी सुटलेलं नाहीये. थोडा वेळ ठेवल्यानंतर याला पाणी सुटणार आहे. इथे पहा, हे जे बटाट्याचे काप आहेत ते मसाल्यामध्ये छान असे मिक्स करून झालेले आहेत. आता हे बटाट्याचे काप आपण थोडा वेळ असेच ठेवणार आहोत, म्हणजे त्याला थोडंसं पाणी सुटेल. तोपर्यंत पहा, इथे मी एका डिशमध्ये बारीक रवा घेतलेला आहे. अशा प्रकारे बारीक रवाच घ्यायचा आहे, खूप जास्त जाड रवा घ्यायचा नाही. तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो तुम्ही मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडंसं आपण लाल मिरची पावडर घालूयात. असंच लाल मिरची पावडर आणि मीठ घातल्यामुळं जे आपलं कोटिंग आहे ते आळणी होणार नाही, छान चवदार बनेल. आता हे मिक्स करून घेऊयात.
हे पहा, हे मिक्स करून झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता आपले जे बटाट्याचे काप आहेत त्याला छान असं पाणी सुटलेलं आहे आणि हे सगळे मसाले छान असे लागलेले आहेत बटाट्याच्या कापला. आता याच्यामध्ये एक बटाट्याचा काप घेते आणि या रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. पहा, अशा प्रकारे या बटाट्याच्या कापला हो रवा लावून घ्यायचा आहे. तर सगळ्या बाजूने छान असं हे कोटिंग करून घ्यायचं आहे. आता हो जो बटाट्याचा काप आहे तो मी दुसऱ्या एका प्लेटमध्ये ठेवून घेते आणि अशाच प्रकारे सगळे बटाट्याचे काप आहेत ते या रव्यामध्ये बुडवून घ्यायचेत. इथे पहा, मी थोडेफार बटाट्याचे काप आहेत ते रव्यामध्ये बुडवून घेतलेले आहेत. त्याला मस्त असा रवा आणि मसाले कोट झालेले आहेत. अशाच प्रकारे याला लावून घ्यायचा आहे रवा. तर इथे पहा, मी एक तवा गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवला आहे. तव्यामध्ये अगदी थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. आपल्याला हे जे काप आहेत ते तळून घ्यायचे नाहीत, थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे मी थोडंसंच तेल घेतलंय. तेल गरम झाल्यानंतर आता याच्यामध्ये हे काप ठेवून घ्यायचे आहेत आणि गॅस जो आहे तो मीडियम फ्लेमवरती करायचा आहे. हे जे काप आहेत ते अगोदर खालच्या बाजूने छान भाजून द्यायचे आहेत, नंतरच आपण ते पलटी करणार आहोत. असं केल्यामुळे हे जे रवा आहे तो जास्त खाली जात नाही, त्याला छान चिकटून राहतो. त्यामुळे अगोदर खालच्या बाजूने छान असं भाजून देऊयात. इथे पहा, 5-6 मिनिटांनंतर खालच्या बाजूने आता हे काप छान भाजले गेलेले आहेत, ते पलटी करून घेऊयात. पहा, मस्त दिसतायत आणि छान खाताना सुद्धा लागतात. सगळे काप पलटी करून झाल्यानंतर आता हे पुन्हा पलटी करायचे नाहीत. जोपर्यंत पलटी केलेली बाजू म्हणजे जी बाजू खाली आहे ती छान भाजली जात नाही तोपर्यंत हे काप पलटी करायचे नाहीत. तर खालच्या बाजूने सुद्धा आता हे काप भाजून घेऊयात. तर इथे पहा, आता दोन्ही बाजूने सुद्धा हे काप छान असे भाजले गेलेले आहेत, मस्त कुरकुरीत असे झालेले आहेत हे काप. हे जे काप आहेत ते आपण कापून घेत असताना अगदी मीडियम कापून घेतलेले आहेत, खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त जाडही नाही. त्यामुळे पहा, याच्यावरती झाकण ठेवण्याची सुद्धा गरज नाही. अशा प्रकारे सुद्धा हे काप छान असे भाजले जातात. पहा, इथे आता काप जे आहेत ते छान असे भाजले गेलेले आहेत. आता ते आपण तव्यामध्ये थोडा वेळ असे बाजूला ठेवून घेऊयात, म्हणजे याच्यामध्ये जे एक्स्ट्राचं तेल असतं ते निथळलं जातं. तर इथे पाहू शकता तुम्ही, याच्यातलं जे तेल आहे ते खाली येतंय, त्यामुळे अगदी थोडा वेळ ठेवायचं आहे. आणि आता हे काप आपण बाजूला काढून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त असे काप बनलेले आहेत, छान रंग आहे मस्त आणि खाताना तर अप्रतिम लागतात. इथे पहा, आपले थोडेसे काप तळून तयार आहेत. अशाच प्रकारे आपण बाकीचे काप सुद्धा तळून घेऊयात. जसं गरज वाटेल तसं तेल घालून याच्यामध्ये आपण जे काप आहेत ते तळून घ्यायचेत. आणि जसं की सांगितलं, जोपर्यंत खालच्या बाजूने ते भाजले जात नाहीत तोपर्यंत ते पलटी करायचे नाहीत. खालच्या बाजूने भाजल्यानंतरच ते पलटी करायचे आणि दोन्ही बाजूने सुद्धा कुरकुरीत होईपर्यंत ते भाजून घ्यायचेत. पहा, दोन्ही बाजूने सुद्धा हे काप भाजून झालेले आहेत. आता हे सुद्धा काढून घेऊयात.
इथे पहा, मस्त चविष्ट चवदार असे आपले बटाट्याचे काप तयार आहे. तुम्ही एकदा जर बनवला तर पुन्हा पुन्हा बनवाल, एवढे छान लागतात, जेवणाची चव वाढवतात. आणि तुम्ही पाहू शकता आवाज याचा, अगदी कुरकुरीत झालेले आहेत मस्त. आवाजावरून सुद्धा तुम्हाला समजलंच असेल अगदी कुरकुरीत काप झालेले आहेत. आणखीन एक, तुम्हाला जर हे काप खूप जास्त कुरकुरीत करायचे असतील तर सगळे काप तळून झाल्यानंतर तवा गरम असतो, त्या गरम तव्यामध्ये तेल न घालताच हे थोडा वेळ असंच ठेवायचं. तवा गरमच असतो तर गॅस बंद करायचा आणि गरम तव्यामध्ये हे ठेवायचं, छान कुरकुरीत बनतात. तुम्ही ही रेसिपी ट्राय केली नसेल तर नक्की ट्राय करा, तुम्हाला फार आवडेल. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.